अरे देवा रे देवा.
आता तो शी करून आला भावांनो, आता स्ट्रीम चालू करल. ए शी झाली ना तुझी? हा, झाली.
दिले का, दिले का?
थॉर कुठं आहे BGMI मध्ये?
Iron man.
हम्म.
ते आम्हाला
आयरन मॅन दादा हमला नमस्ते करताय.
माझं ऑटोमॅटिक ते काय डाउनलोडिंग लागतंय काय, पण ते बंद कसं करायचं?
ते डाउनलोडच्या ह्याच्यात जावा
हा,
तिथे जाऊन सेटिंग वर क्लिक कर.
आणि ते खाली ऑप्शन असतं बघा.
एक जण सांगा, एक जण सांगा.
<laughs>
चांगलं सांग की.
नेमकं स्कॅन करून गेलता का ऑफिसला? नेमकं स्कॅन करून गेलता की ऑफिसला? नाही.
शाळेत जा म्हणा, शाळेत जा म्हणा पहिला.
तिथं डाउनलोड मध्ये गेला की वरती सेटिंग आहे बघा. सेटिंग मध्ये गेलात ना, तिथं डाउनलोड मेथड आहे बघा. तिथं तुम्ही आता कशा वायफायला आहे का मोबाईल डाटाला आहे?
डाउनलोड मेथड WiFi only.
नाही नाही, तुम्ही गेम कधी खेळता? वायफाय कनेक्ट केलं खेळता का मोबाईल डाटा खेळता?
नाही नाही, मोबाईल.
मी संध्याकाळीच खेळतो. आयरन मॅन गेम पण संध्याकाळीच खेळतो.
हा, मग वायफाय ऑन करा.
वायफाय ओनलीच केले की.
हा, मग नाही होणार आता.
अहो ते पहिल्यापासूनच वायफाय ओनली माझं.
पण ते ऑटोमॅटिक कसं काय डाउनलोड चालू होते?
हीच मला कळेना म्हणून तर तुम्हाला विचारायला लागले.
आता माझ्या इथं ऑप्शन जास्त दाखवा ना, कारण ते ऑलरेडी सगळं डाउनलोडेड आहे ना. खाली पण सेटिंग असते ते डाउनलोडच्या इथं, कुठलं डाउनलोडिंग चालू आहे, ते कुठल्या पार्ट मध्ये सगळं दाखवतो.
हम्म.
मग त्यातनं आपण त्याला हे करू शकतो.
हॅलो हॅलो दोस्त, हॅलो.
बोला.
बोलो बोलो बोलो, आवाज आलो आलो.
आवाज है where I am here, I am there. मेरा आवाज आइंग there care fair dear dear mayor.
Iron man, तुम्ही पण असले कपडे घाला की चौघांचे सेम होतील.
चिअर्स
Here, there, where.
करा चालू, करा चालू करा.
चिअर्स.
झालं बाबा, झालं एकदा.
हो,
अरे भावा भावा, इकडे लाईव्ह स्ट्रीम चालू केलो आणि इकडे काय झालं बाबा?
Just a minute, just a minute, थांबा, मला कपडे घालू द्या, पॅन्ट घालू द्या.
झाल्यावर सांगा.
थांबा रे थांबा. झालं काहीतरी, बट्ट्याबोळ झाला परत.
ए शुभम, आमच्या
थांबा.
थांबू का?
बोर्डाचा माझा चष्मा कशाला चोरी केला तू रे?